सांगाल, नाशिकमध्ये पत्रकारांवरती हल्ला झालेला आहे, बेदम मारहाण करण्यात आलेली, जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे एक प्रकारचा. काय सांगाल तुम्ही असं?
ही चुकीची बाब आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे. शेवटी पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. समाजाच्या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे दाखवण्याचं काम तो करत असतो आणि अशा पद्धतीने त्याच्यावर हल्ला करणं ही निषेधाची बाब आहे आणि योग्य ती कारवाई पोलीस डिपार्टमेंट करेल असं मला खात्री आहे आणि ती करावी.
बच्चू कडू यांनी तुमचं आव्हान स्वीकारलेलं आहे. 5 ऑक्टोबरला ते Jalgaon जिल्ह्यात येणार आहे. सत्तेमध्ये गेलेल्यावर आपला आवाज दबलेला दिसतो असं ते म्हणता आहेत. शेतकरी पुत्र म्हणून मी येतो आहे, तुम्ही सत्तेचे पुत्र म्हणून या असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, मी आणि ते शेवटी संघर्षातून वरती आलेले लोक आहोत आणि ते जर म्हणत असतील की मी शेतकऱ्यांचा विषय सोडला तर हे त्यांचं गैरसमज आहे. आणि त्यांनी मला म्हटलं आहे की मी तुमच्या गावात येतो, चहा प्यायला येतो. त्यांनी मूळ सांगताना त्या दिवशी आले त्यावेळेस ते बोलले की पालकमंत्र्याच्या घरी मोर्चा काढा. मग मी म्हटलं माझ्या गावात या. पालकमंत्र्याच्या घरी मोर्चा काढा, मी म्हटलं गावात या. मूळ ते शेतकरी तर आम्ही पण शेतकरी आहे, ते कापूसवाले तर आम्ही कापूसवाले आहे. त्यामुळे मी शिवसेनेचा आहे आणि गुलाबरावांना कमळाचं काय आणि कमळाचं काय, तर तुम्ही पण कमळाबरोबर आणि पंजांबरोबर सगळ्यांबरोबर तुम्ही पण राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी किती बोलावं आणि मी किती बोलावं त्यापेक्षा मी व्यक्तिशः कोणावर टीका कधी करत नाही आणि माझी करण्याची मानसिकता नसते. त्यांनी स्वतःच म्हटलं होतं की पालकमंत्र्याच्या घरी मोर्चा काढा. मी म्हटलं या, हे कोण नाही म्हणणार. मी असं म्हणेल उद्या मी बच्चू कडूच्या घरी मोर्चा काढतो, बच्चू कडू गुपचूप असतील का? ते म्हणतील या. मी पण म्हणतो या, तयार करतो चहा पाणी नाश्ता त्यांना देतो.
काय नाश्ता तयार करणार?
आपला देऊ खानदेशी नाश्ता चांगला, तिखट चटणी भाकरी ठेचा. ठीक आहे.
भाऊ, रोहित पवार या ठिकाणी म्हणतात अधिकाऱ्यांची आमसभा पार पडली, त्याच्यात रोहित पवार बोललेले आहे की माज दाखवू नकोस, तुमच्या बापाचा पैसा आहे का? अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त करताना रोहित पवारांची जीभ घसरली, काय सांगा?
आता कसं आहे, सत्ता नसली तर असंच करतो माणूस ना. शेवटी त्यांच्यासारख्या तरुण नेतृत्वाने असं बोलणं उचित नाही आहे. त्यांनी या गोष्टी सांभाळून बोलाव्यात अशी अपेक्षा आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.